वर्ष 2035 पर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन हे भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक अस्तित्वात येईल आणि 2040 पर्यंत भारताचं चंद्रावर पाऊल पडेल असं सूतोवाच केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी केलं. विज्ञानविषयक कामकाज सांभाळणाऱ्या सर्व मंत्रालयांच्या यशस्वीतेचा लेखाजोखा मांडण्यासाठी त्यांनी नवी दिल्लीत काल पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. सरकारनं अंतराळ क्षेत्रात केलेल्या सुधारणांमुळे या क्षेत्रातल्या अनंत संधींची दालनं खुली झाली आहेत. आतापर्यंत भारतानं 432 परदेशी उपग्रह प्रक्षेपित केले असून त्यातले जवळपास 90% उपग्रह गेल्या 10 वर्षात सोडले आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. विज्ञानाकडे बघण्याच्या सरकारच्या दृष्टिकोनाला अनेक विद्याशाखांचे पैलू आहेत असं सांगून भारतानं जैवतंत्रज्ञान, जैव अर्थव्यवस्था, भूक्षेत्रीय कार्यक्रम, संरक्षण आणि शेती या क्षेत्रात विज्ञानाचं उपयोजन करून यशाची शिखरं गाठली आहेत, असंही ते म्हणाले.